ओम शिवगोरक्ष. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपण आलो आहोत उत्तर कोल्हापूरच्या दक्षिण टोकावर वसलेल्या ऐतिहासिक उत्तूर गावामध्ये एक विशेष क्षण टिपण्यासाठी, जो तब्बल 11 वर्षानंतर अवतरतोय, म्हणजेच श्री महालक्ष्मी देवीचा यात्रा महोत्सव. मंडळी, ही फक्त यात्रा नाही, ही श्रद्धेची पुनर्जन्मगाथा आहे. ही परंपरेच्या पुन्हा उजळलेल्या वाटा आहेत आणि ही आहे गावच्या अखंड एकतेची आणि भक्तीची साक्ष. मंडळी, उद्या सकाळी या पवित्र यात्रेची सुरुवात एका अनमोल परंपरेने होणार आहे. गावातील पहिला मान भावेश्वरी देवीला पानाचा विडा अर्पण करून तिचं गाराणं घातलं जाणार आहे. यानंतर गावातील महादेव, हनुमान, जुगाई, नवलाई, दत्त आणि सर्व देवतांच्या मंदिरांमध्ये गाराणं घालून त्यांना यात्रेचे आमंत्रण दिलं जाईल. गरजणाऱ्या ढोल ताशांच्या निनादात आणि ओवाळणाऱ्या मंगलसुरात गावाला पुन्हा एकदा देवीची उत्सवाची चाहूल लागलेली आहे. मंडळी, Bullet Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलवरून आम्ही तुम्हाला यात्रेचे प्रत्येक टप्पे, जसे की परंपरा, भावना आणि अनुभव अगदी हृदयाशी भिडतील अशा पद्धतीने दाखवणार आहोत. मंडळी, तुम्हीही या आध्यात्मिक यात्रेचे साक्षीदार व्हा. गावाची संस्कृती, परंपरा आणि देवांच्या आशीर्वादाचा अनुभव घ्या. आमच्याशी म्हणजेच Bullet Guruji यूट्यूब चॅनलवर जोडलं राहा, कारण ही यात्रा केवळ देवतांची नाही, ती आपल्या मुळांची, आपल्यातल्या श्रद्धेची आहे. लक्ष्मी आईच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं.